Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, डीएड आपला B.ED सीईटीचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट लागलेला आहे आणि दोन दिवस झालेले आहे. विद्यार्थ्यांनो, आपल्यासाठी जी माहिती देणार आहे ती माहिती अपडेट माहिती आहे आणि महत्वाची माहिती आहे, कारण ही माहिती जर विद्यार्थ्याकडे नसली तर विद्यार्थ्यांचा जो B.ED करण्याचा जो टक्का आहे तो कमी होत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी B.ED करणार आहे त्यांचे फॉर्म सुद्धा रिजेक्ट केले जाणार आहे. तर जे जे कागदपत्र लागणार आहे ते कागदपत्र कोणती लागणार आहे त्या संदर्भाने हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि जे महत्वाचे डॉक्युमेंट्स आहे जे तुम्हाला गरजेचेच आहे, अत्यंत गरजेचे आहे, जे आपल्याकडे आता वेळ आहे वीस ते पंचवीस दिवस वेळ आहे, त्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये काही डॉक्युमेंट निघू शकतात, ते डॉक्युमेंट तुम्हाला काढायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर नेमके डॉक्युमेंट कोणते लागणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. आणि तत्पूर्वी माझ्या व्हिडिओला आपण पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या व्हिडिओला म्हणजे या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल किंवा B.ED संदर्भातील अपडेट असेल किंवा इतर असेल तर आपण आपल्या या चॅनलवर कायमस्वरूपी देत राहू विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, पहिला डॉक्युमेंट जो आहे, पहिले कागदपत्र लिहून सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि हा व्हिडिओ सेव्ह सुद्धा करून ठेवू शकता तुम्ही. बघा, पहिला जो डॉक्युमेंट आहे तो म्हणजे तुमचा स्कोअर कार्ड, <clears throat> जो आता रिझल्ट लागलेला आहे आणि रिझल्ट लागल्यानंतर जो स्कोअर कार्ड आहे तो स्कोअर कार्ड म्हणजे तुमचं पर्सेंटाईल जे आलेलं आहे त्यात कोणाला अठरा असेल, कोणाला तीस असेल, कोणाला पंच्याण्णव असेल, कोणाला नव्याण्णव असेल, कोणाला पंच्याऐंशी असेल, हा जो स्कोअर कार्ड आहे हा स्कोअर कार्ड तुम्हाला काढून ठेवावा लागेल. हा स्कोअर कार्ड पहिला डॉक्युमेंट तुमचा असणार आहे. दुसरा आहे, दुसरं महत्वाचा डॉक्युमेंट म्हणजे caste validity, caste certificate. Caste certificate तुम्हाला अत्यंत महत्वाचं आहे. कोणत्याही कॅटेगरीतील विद्यार्थी असेल, कोणत्याही प्रवर्गातील विद्यार्थी असेल, त्याला कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. कारण त्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश भेटणार नाही, कास्टचा तुम्हाला त्या ठिकाणी फायदा घेता येणार नाही. कारण कास्टमधून तुम्ही जर गेलात तर तुम्हाला स्कॉलरशिप, तुमची जी फीज आहे ते फीज पूर्ण माफ होऊ शकते, तुम्हाला शून्य रुपयात सुद्धा ऍडमिशन मिळू शकते विद्यार्थी मित्रांनो. म्हणून कास्ट सर्टिफिकेट हा दुसरं आपला कागदपत्र आहे, डॉक्युमेंट आहे. तिसरं डॉक्युमेंट आहे डोमिसाईल सर्टिफिकेट. डोमिसाईल सर्टिफिकेट सुद्धा आपल्याकडे असणं गरजेचं आहे, कारण आपण एम एस सीईटी दिलेली आहे, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं गरजेचं आहे. म्हणून डोमिसाईल सर्टिफिकेट हे सुद्धा तुम्हाला करायचं आहे आणि तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तर दोन ते तीन दिवसात सेतू केंद्रातून तुम्ही काढू शकता विद्यार्थी मित्रांनो. जे डॉक्युमेंट तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट लागतात ते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी सुद्धा लागत आहे. म्हणजे तिसरं डॉक्युमेंट आहे डोमिसाईल सर्टिफिकेट. चौथं डॉक्युमेंट आणि अत्यंत महत्वाचं डॉक्युमेंट म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी. कारण B.ED हा प्रोफेशनल कोर्समध्ये येतं, त्याकरता B.ED ला कास्ट व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे. मग ते कोणत्याही प्रवर्गातील विद्यार्थी असो त्याला कास्ट व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे. हे अजून एक लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला जरी नव्याण्णव टक्के असले किंवा नव्याण्णव पर्सेंटेज जरी असले आणि तुमच्याकडे जर कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही, तुमचा प्रवेश हा रद्द केला जाणार आहे. तुमच्याकडे जर पोचपावती असेल तर पोचपावती पासून तर तुमचा नंबर लागेपर्यंत राहील, परंतु कॉलेजवाले तुमचा नंबर ज्या कॉलेजला लागणार आहे आणि कॉलेजमध्ये जर तुम्ही प्रवेशासाठी जाल त्यावेळी जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर तुम्हाला ते प्रवेश देत नाही. तुम्ही अंडरटेकिंग वरती लिहून द्या किंवा तुमच्याकडे पोच पावती असेल तरी तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही, प्रवेश तुमचा नाकारला जातो. म्हणून व्हॅलिडिटी असणं अत्यंत महत्वाचं आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. हा चौथा डॉक्युमेंट कास्ट व्हॅलिडिटी.
नंतर आहे नॉन क्रिमिनल. पाचवं डॉक्युमेंट आहे नॉन क्रिमिनल. ज्या विद्यार्थ्याकडे नॉन क्रिमिनल जुनी आहे, ज्याची डेट संपलेली आहे, अशा विद्यार्थ्यांनी पुन्हा सांगतोय की आपल्याकडे दिवस आहे, त्यांनी तुम्ही दोन ते तीन दिवसांमध्ये सेतू केंद्रात जाऊन नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढू शकता. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे महत्वाचं डॉक्युमेंट आहे आणि हे लक्षात घ्यायचं आहे. O B C, N T, V J N T, S B C या विद्यार्थ्यांना ही कास्ट नॉन क्रिमिनल लागत आहे, परंतु एस सी आणि एस टी या दोन्ही प्रवर्गातील विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनलची अट नाही, त्यांच्यासाठी ही अट शिथिल करण्यात आलेली आहे. म्हणजे पाचवं डॉक्युमेंट नॉन क्रिमिनल. सहावं डॉक्युमेंट लक्षात घ्यायचं आहे एस एस सी ची मार्कशीट. एस एस सी ची ओरिजिनल मार्कशीट डॉक्युमेंट आपल्याकडे असेल, डिप्लोमा असेल आणि आपल्याकडे मार्कशीट असेल तर ते दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. एस एस सी मार्कशीट. नंतरचं डॉक्युमेंट आहे आपलं सातवं डॉक्युमेंट आहे ते H S C. S S C झाल्यानंतर एच एस सीच्या मार्कशीट म्हणजे बारावीच्या मार्कशीट आपल्याकडे मार्कशीट आणि डिप्लोमा जर असेल तर दोन्ही आपल्याकडे असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर आहे डिग्री. तुमची डिग्रीवरती आपला हे जे बीएड करतोय हे डिग्रीवरती आपण बीएड करतो, त्याची मर्यादा जी आहे डिग्री का म्हणजे बीएड करायची ती म्हणजे पदवीवरती आपल्याला बीएडला ऍडमिशन मिळत आहे. तर कोणतीही जी पदवी तुम्ही केली असेल त्या पदवीच्या डिग्रीचे मार्कशीट तुम्हाला असणं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि हे लक्षात घ्यायचं आहे, एक मार्कशीट असून चालणार नाही फायनल इयरची, तर सहाही मार्कशीट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर कोणाचा चार वर्षाचा कोर्स असेल, कोणा तीन वर्षाचा कोर्स असेल तर त्यानुसार तुम्हाला या चार वर्षाचा असेल तर आठ मार्कशीट आणि तीन वर्षाचा असेल तर सहा मार्कशीट असणं आपल्याकडे गरजेचे आहे. ते ओरिजिनल मार्कशीट असणं गरजेचे असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. नंतरचं डॉक्युमेंट आहे आपलं पीजी. पोस्ट ग्रॅज्युएशन जर तुमचं झालं असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुमची जी काही डिग्री मार्कशीट असेल त्या डिग्रीच्या चारही मार्कशीट पोस्ट ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. जर तुमचं झालं असेल तर तुम्ही तिथं टाकलं असेल तर फॉर्ममध्ये, हे महत्वाचं असणार आहे. नंतर आहे आपलं नंतरचं डॉक्युमेंट आहे लास्ट वर्ष म्हणजे जो शेवटचं एज्युकेशन तुम्ही झालेलं आहे त्या शेवटच्या एज्युकेशनची तुम्हाला लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे टी सी ट्रान्सफर सर्टिफिकेट असणं तुमच्याकडे गरजेचं आहे, तरच तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे. फायनल इयरची मार्कशीट असणं गरजेची गरजेची आहे म्हणजे आहेच, कारण आपण नवीन बीएडला पदवीला आपला पदवीला आपण ऍडमिशन घेणार आहोत तर ट्रान्सफर सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, टी सी सुद्धा असणं गरजेचं आहे. नंतर आहे तुमचं आधार कार्ड. आधार कार्ड हा प्रत्येकाकडे असतो, पण ओरिजिनल आधार कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. झेरॉक्स असेल तरी चालेल, त्याचा नंबर सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. म्हणजे आधार कार्ड हा एक त्याचा आपला डॉक्युमेंट असणार आहे. नंतर ज्या विद्यार्थी दोन वर्ष तीन वर्ष एज्युकेशन घेतलेलं नाहीये, वेगळंच काहीतरी करत आहे, डिप्लोमाला ऍडमिशन केले असेल किंवा मग एखाद्या जॉब करत असतील किंवा एखाद्या दुसरं काहीतरी काम करत असेल, इच्छा झाली नसेल तर असे विद्यार्थी गॅप दिलेले असतात. डिग्री झाल्यानंतर दोन वर्ष एक वर्ष कोणी स्पर्धा परीक्षा करत असेल तर या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही आत्ताच गॅप सर्टिफिकेट काढून ठेवा, कारण आता जरी तुम्हाला गॅप सर्टिफिकेट हा फॉर्म रजिस्ट्रेशन करताना लागलेला नसेल तरी पण कॉलेजवाले तुम्हाला गॅप सर्टिफिकेट मागणार आहेत हे नक्की. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की जे ज्यांची गॅप पडलेली आहे त्या विद्यार्थ्यांनी सेतू केंद्रात किंवा तहसीलमध्ये जाऊन तुम्ही तुमची गॅप सर्टिफिकेट काढू शकता आणि गॅप सर्टिफिकेट तुमच्याकडे जवळ ठेवू शकता. ज्या वेळेला कॉलेज मागेल त्यावेळेला तुम्हाला द्यायचा आहे. हा सुद्धा डॉक्युमेंट तुम्हाला असणं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नंतर आहे रिझर्वेशन कॅटेगरी, रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल, जसं हँडिकॅप असेल किंवा दिव्यांग असेल तुम्ही किंवा प्रकल्पग्रस्त असेल, पूरग्रस्त असेल किंवा भूकंपग्रस्त असेल, असे विद्यार्थी जर असेल तुम्ही आणि तुमच्याकडे जर ते सर्टिफिकेट असेल तर ते सर्टिफिकेट सुद्धा तुमच्या महत्वाचे असणार आहे, कारण त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी कॅटेगरीमध्ये किंवा तुम्हाला ते जागा ज्या आहेत त्या रिझर्व्ह ठेवलेल्या जातात, त्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. हे सुद्धा महत्वाचं आहे. जे रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये तुमच्याकडे सर्टिफिकेट जर असेल तर ते सर्टिफिकेट सुद्धा काढून ठेवा. नंतर विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचा विषय जो व्हॅलिडिटीचा मी तुम्हाला सांगितलेला आहे, तो व्हॅलिडिटी तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे. जे नव्याण्णव पर्सेंट असेल तरी मी तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर नसेल तर तुमची तुमचा प्रवेश रद्द केला जाणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि शेवटचा मुद्दा असा की जो तुम्ही application I D application form भरलेला आहे सीईटी ला वगैरे, तर तो तुम्ही फॉर्म आता लॉग इन चालू आहे, तर तुम्ही तो फॉर्म सुद्धा डाउनलोड करून ठेवू शकता, ज्यात तुम्ही ते लिहिलेलं आहे ते डाउनलोड केलेला फॉर्म सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ते सुद्धा तुम्ही काढून ठेवा. एवढी तेरा ते चौदा डॉक्युमेंट हे संपूर्ण बीएड प्रक्रियेकरता लागणार आहे. अजून बीएड प्रक्रिया जी आहे, रजिस्ट्रेशनची प्रक्रिया ही दहा जून पर्यंत सुरू होईल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि हे दहा दिवस जे आहे त्या दिवसात तुम्ही नॉन क्रिमिनल, इन्कम सर्टिफिकेट ह्या सर्व ज्या गोष्टी करू शकता, डोमिसाईल सर्टिफिकेट काढू शकता. जर.